आरोग्यदूत उमर गवंडे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा सांगली शहरातील आरोग्यदूत म्हणून ओळखले जाणारे सामाजिक क्षेत्रात स्वतःचा ठसा उमटवणारे उमरभाई गवंडे यांचा वाढदिवस आज विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला सांगली शहरातील घोरगरिबांना मदतीचा मदतीला धावून जाणारे आरोग्य दूत म्हणून उमर गवंडी यांची ओळख आहे त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडून शरद पवार आरोग्य संजीवनीच्या जिल्हाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली याच माध्यमातून आरोग्य क्षेत्रात काम करण्याची संधी त्यांना मिळाली आहे त्याचा फायदा सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे त्यांचा आज वाढदिवस असल्याने त्यांनी कोणताही गाजाबाजा न करता समाजाला संदेश देण्यासाठी सांगलीच्या बेघर निवारा केंद्रात आपला वाढदिवस बेघरांसोबत केक का कापून साजरा केला निवारा केंद्रात असणाऱ्या बेघरांना जेवण देऊन सामाजिक बांधिलकी जपली त्यांच्या या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक आणि वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव होत आहे यावेळी फिरोज जमादार शाहनवाज फकीर मुन्ना शेख टिपू इनामदार साहिल खाटीक चंदू मोघे साहिल मोगदूम वसीम बलबंड जाफर भाई शेख अबू जमादार अक्रम शेख नदीम मगदुम सत्यजित कराडकर नजीम भाई अंसारी अजम पठाण जुनेद फकीर साहिल मुल्ला व मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते आमचे परममित्र उमर भाया गोंडी या आरोग्य दूत म्हणून सांगली जिल्ह्याला एक वरदान मिळालेलं आहे आज त्यांचा वाढदिवस आमच्या या बेदर लोकांच्या सोबत साजरा कर केल्याबद्दल त्यांचा खूप खूप आभार आणि वाढदिवस शुभेच्छा खरोखर असे लोकांनी जर ह्या ज्या लोक आहेत जना निराधार लोक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही जर असे वेगवेगळे वे उपक्रम कर केला तर खूप छान होईल उमरभया दरवेळी कुणाचा मी वाढदिवस असू दे त्यांचा स्वतःचा वाढदिवस इथे साजरा केला त्याबद्दल खरोखर त्यांचे मी खूप आभार मानेन तरी वेळोवेळी आपल्या निवारा केंद्रावर लोकांना औषध उपचार असू दे अन्नदान असू दे हे उपक्रम राबवतात त्याबद्दल खरोखर त्यांना आरोग्यदायी व निरोगी आयुष्य लाभो याबद्दल त्यांना वाढदिवस शुभेच्छा धन्यवाद